अमोल कोल्हे अजित पवारांच्या सभेला उपस्थित होते, त्यांनी सह्या घेतल्या, आज तुमच्याकडे काही पुरावा आहे का?
अमोल कोल्हे मी त्या बंगल्यावर जायच्या आधी एक तास आधी होते. त्या बंगल्यावर आल्या आल्या त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणले, अतुल शेठ आपल्या उजव्या खांदी आलेला आहे. अमोल कोल्हे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाणार याच्या बाबतीत त्यांनी मला आधीच सांगितलेलं होतं की मला असं असं वाटतंय. नंतर प्रफुल्ल पटेल आणि त्यांना पण ते खासदार असताना दिल्लीला सांगायचे की साहेबांना सांगा आपण नरेंद्र मोदीबरोबर अलायन्स केलं पाहिजे. ज्या दिवशी आम्ही तिथं गेलो त्याच दिवशी शपथविधी होईल असं मला वाटलं नव्हतं, पण होणार हे मला माहीत होतं. आम्ही जेव्हा ॲफिडेविट्स दिले त्या ॲफिडेविटवर अमोल कोल्हेंची पण सही आहे, माझ्यासमोर सही केली, त्या ॲफिडेविट अजून पक्षाकडे आहे. ज्यावेळेस आम्ही शपथविधीला गेलो, माझी ओळख फक्त अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची आहे. माझी काही फारशी घडसण त्यांच्यावर नाही. जसे यांची एकनाथ शिंदेबरोबर आहे, फडणवीस साहेबांबरोबर आहे, तशी तेवढी माझी नाही. तिथं गेल्यानंतर त्यांनी मिठ्या मारल्या, पाया पडले, हस्तांदोलन केले, हसले, गप्पा मारल्या. आणि शपथविधीला जायच्या आधी अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरी त्या बंगल्यावर बसून स्क्रिप्ट लिहित होते की आपण असं अलायन्स केल्यानंतर आपण जनतेला जे काय मांडायचं आहे, जनतेला जे काय सांगायचं आहे ते बोलायला हुशार आहे ना. आणि म्हणून त्या स्क्रिप्टमधून 2 तास ते दोघंच बसले होते. अमोल मिटकरीला विचारा पाहिजे तर. आणि ती स्क्रिप्ट त्यांना तिथं लिहायची किंवा हे सगळ्या गोष्टी करायचं, एवढ्या सगळ्या गोष्टी ठरल्या. ठीक आहे, हा त्यांचा निर्णय आहे, हा मी काय त्यांना म्हणत नाही की ते 2 दिवसानंतर साहेबांकडे गेले. पण जेव्हा आम्ही सगळे बरोबर असताना, मी त्याच्या जवळचा असताना, मी त्याच्या खासदारकीच्या खालचा आमदार असताना एखादा निर्णय घेताना त्यांनी माझी चर्चा नको करायला,
त्यांनी जसे पुरावे दाखवले तसे तुम्ही दाखवणार आहे.
करायला का नको. मग ते तसे पुढं जात असताना मी तरी 6 महिने थांबलो ना. माझा ॲफिडेविट अजितदादाकडेच होतो. अहो, साहेबांचा आदिवासी मेळाव्याचा कार्यक्रम जेव्हा मी साहेबांना भेटलो ते म्हणले मागच्या वर्षी जसं केलं तसं मी आत्ता करतोय, जरा बघ काय. मी बघतो म्हणलं साहेब, मी खर्च केला तिथं सगळ्या गोष्टी केला ना, मी नाही केला का? जेव्हा जेव्हा साहेब आहेत त्यांच्याबद्दल आहे, मी त्यांना 2-3 वेळा भेटलेलो आहे. माझं आणि त्यांचं संभाषण काय आमच्या दोघांमध्ये आहे. आणि मी त्यांना जे काही गोष्टी पाऊल उचलले आहेत मी त्यांना सगळं सांगून केलेलं आहे. मी कोणावर ब्लफ करत नाही, इतरांसारखं कोल्हे साहेब मी खोटं बोलत नाही.
नाही, पण त्यांनी का गट्टा दाखवला तसं तुम्ही गट्टा दाखवा ना त्यांचा.
काय काय
त्यांनी जसा पुराव्याचा गट्टा दाखवला ना व्यापारी खासदार म्हणून, तसं तुम्ही त्यांचे काही
कसला गट्टा दाखवला मला नाही माहिती.
सध्या ते आढळरावांवर आरोप करतायत की
पुरावे दाखवा ना.
हा,
त्यांनी, सध्या आढळराव पाटलावर आरोप करतायत.
डायनॉलॉग कंपनीसाठी खास करून प्रश्न विचारले हिताचे संसदेमध्ये टेंडर मिळवण्यासाठी, असं त्यांनी ते दाखवलं, त्याबाबत तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही नाही, कसं आहे,
त्याचं उत्तर आढळराव पाटलांनी दिले आणि ते देतील ना.
आणि ते ते म्हणतात की मला यावर काही बोलायचं नाही. आढळराव पाटील म्हणजे तो आरोप खरा आहे का, याची स्पष्टता आपल्याकडून होणार आहे का?
अरे आमच्याकडून कसं होईल हो? हा विषय लोकसभेचा आहे, आम्हाला मर्यादा आहे, तुम्ही समजून घ्या. हा विषय इथं, हा विषय, हा प्रश्न इथं टिकणार नाही. जी गोष्ट आम्हाला माहीत नाही त्या विषयाचं आम्ही उत्तर काय द्यावं?
उद्या ते जर आरोप खरे ठरले तर भूमिका काय?
उत्तर भूमिका आता जर थरच्या गोष्टीवर काय आरोप असू शकतो?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.